श्री सिद्धेश्वर बालमंदिर पूर्वप्राथमिक शाळेत दिंडीचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, हाच ज्ञानदीप सदैव तेवता ठेवण्यासाठी श्री सिद्धेश्वर बालमंदिर पूर्व प्राथमिक शाळेत नेहमी नवनवीन उपक्रम राबवले जातात. सालाबादप्रमाणे यंदाही शाळेत आषाढी दिंडीचा नेत्रसुखद सोहळा टाळ मृदुंगाच्या गजरात बालवारकऱ्यांसमवेत पार पडला. दिंडीचं औचित्य साधून बालरूपातील विठोबा रखुमाईंनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. या प्रसंगी मुलांचं नृत्य, घोड्याचं रिंगण, पालखी सोहळा तसंच ज्ञानदेव निवृत्ती सोपान मुक्ताबाई आणि वाघावर बसलेले चांगदेव महाराज यांचा भिंत चालवलेला सजीव देखावा बालचमूंनी सादर केला. यावेळी पंढरी शाळेत अवतरल्याचा भास झाला. हरिनामाच्या गजरानं आसमंत बहरून गेला होता. शाळेच्या मुख्याध्यापिका शारदा हेब्बाळ, इंग्रजी माध्यमाच्या मुख्याध्यापिका स्मिता कोरवार, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व पालकांसमवेत अतिशय भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडला.